शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाची लागवड आणि झेंडू पीक डोक्यात आलं की शेतकऱ्याच्या मनात येतं की आम्हाला बाराही महिने या झेंडू पिकाचं उत्पादन घ्यायचंय, व्हरायटी निवडायची आहे, जी व्हरायटी आम्हाला उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात देखील मालामाल करेल. म्हणूनच आज मी आलेलो आहे ऑर्डर सीड्स यांच्या प्लॉट, जो काही महिन्यांपूर्वी एक पिक्चर लॉन्च झाला होता पुष्पा, तर त्या पुष्पाच नावाचं पुष्पा येलो व्हरायटीची ही माहिती आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. तर माझ्यासोबत आहे ऑर्डर सीड्सचे संचालक सर्व सर्वा श्री नलावडे सर. सर नमस्कार. तर आज मी तुमच्या इथं खास पुण्यावरून आलेलो आहे. ही पुष्पा व्हरायटीचं मी खूप दीड महिन्यापासून नाव ऐकत आहे, मार्केटमध्ये देखील धुमाकूळ घातलेला आहे या व्हरायटीने. तर मला याबद्दल सांगा, कारण आमच्या इकडं मार्केटला पुण्यामध्ये सर्वोत्तम मागणी असणारा हा वाण आहे आणि गुजरातला देखील जाणारा हा माल आहे, तर याबद्दल आम्हाला माहिती सांगा.
तर आत्ता गेली दोन तीन चार वर्ष झालं वातावरण बदलत चाललंय, रोग वाढत चाललेत. शेतकरी झेंडू लावतो, खर्च करतो, कष्ट करतो, पण त्याला बऱ्याच वेळेला रोग कंट्रोल होत नाहीत. पिळ्याचा करपा, कांड करपा, फांदी मर बऱ्याच प्रमाणात येते आणि रोग न कंट्रोल झाल्यामुळं बऱ्याच वेळेला अपेक्षित उत्पादन मिळत नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जी तोडलेली फुलं आहेत, पावसाळ्यात बऱ्याच वेळेला श्रावण गणपती आणि दसरा दिवाळी हा सीझन पावसाळी हंगाम आहे आणि या हंगामात तोडलेली फुलं, भिजलेली फुलं जर मार्केटला गेली तर मार्केटमध्ये ती फुलं जास्त खराब होतात आणि मार्केटला चालत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन मिळत नाही, फायदा होत नाही. तर त्या दृष्टीनं ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आर्डोर सीड कंपनीनं पुष्पा येलो ही व्हरायटी लॉन्च केली. ह्या व्हरायटीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी बदलत्या हवामानाला एकदम रोगाला दणकट आहे. हिची रोगप्रतिकारक क्षमता एकदम स्ट्रॉंग आहे. ह्याच्यातला जो क्लोन आहे हो देशी दर्जाचा आहे, देशी क्लोन आहे. त्यामुळं ह्या ह्या व्हरायटीला रोगप्रतिकारक क्षमता आणि नॅचरल झाडातली ताकद मोठी आहे. दुस त्यामुळं हे झाड पडायचं प्रमाण किंवा फांदीमरीचं प्रमाण अजिबात नाही आहे. दुसरी गोष्ट, ही जे बॉल सेगमेंट, किपिंग क्वालिटी आणि पावसात भिजलेलं फूल मार्केटला चांगलं चालतंय. त्यामुळं व्यापारी वर्ग आणि शेतकरी वर्ग ह्या पुष्पा येलो ह्या व्हरायटीवर फिदा आहे, त्यांना खूप आवडलेली अशी व्हरायटी आहे.
सर मला एक सांगायचं आहे, म्हणजे मला एक असा प्रश्न मनात आला की मी आत्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये आलो होतो, आपलं जे काही प्रदर्शन भरलं होतं त्या ठिकाणी, तर मी ड्रीम येलो असेल किंवा जो ऑरेंज आहे आपला प्राईम ऑरेंज असेल, ह्या व्हरायटी असताना देखील तुम्ही ही व्हरायटी काढण्यामागचा उद्देश तर तो कसा आहे नक्की नेमकी?
तर व्हरायट्या तर चांगल्यात चांगल्या आपण काढत राहतोय. रोग रोग प्रतिकारक क्षमता चांगली,
कारण ड्रीम येलो एवढी फॉर्म मध्ये आहे सध्या, तर त्याच्याच तोडीस एक जबरदस्त व्हरायटी तुम्ही आणलेली आहे.
हां, तर त्याचं मेन कारण जसं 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 वातावरण बदलत जात आहे, जसं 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 रोग वाढत चालले आहेत, तसं तसं आमच्या आर एन डीमध्ये रिसर्च सेंटरमध्ये जसं तसं वेगवेगळे संशोधन चालत राहते आणि ज्या व्हरायट्या जुन्या होत जातात तिथे नवीन संशोधन करून नवीन व्हरायट्या द्याव्या लागतात.
वाढत चाललेले आहेत.
तर ही व्हरायटी गेल्या चार पाच वर्षात आम्ही अभ्यास करून संशोधन करून अशी व्हरायटी आणली की आत्ताच्या सध्याच्या वातावरणाला सगळ्यात रोगाला दणकट अशी व्हरायटी आहे. मी गेल्या पंधरा वीस वर्षात जो काय अभ्यास करतोय त्यात जेवढ्या काही व्हरायट्या बघितल्यात त्यात सगळ्यात रोगाला दणकट अशी ही व्हरायटी आहे, म्हणून ही व्हरायटी आपण आणली आहे.
अ, तर सर, अ, आणि मला शेतकऱ्यांना एक स- सांगायचं आहे की मी दीड महिना झाला अ, ह्या अ, जी काही पुष्पा येलो व्हरायटी आहे तर ह्या व्हरायटीचा व्हिडिओ पाहतोय, एक अभ्यास करतोय आणि आज येण्याची मला जी काही इथं अ, संधी तुम्ही दिली तर एक मला जो मी अभ्यास केला आतापर्यंत त्याबद्दल सांगतो की ह्या पुष्पा येलो व्हरायटीबद्दल सांगायचं झालं तर स्टंप एकदम जोमदार आहेत, फुटवे जास्त प्रमाणे निघालेले आहेत आणि विशेष म्हणजे जो कांडी करपा असेल किंवा जो इतर रोग असेल हा अजिबात येणार नाही. त्याचबरोबर किती पाऊस झाला तर जो फुलांमध्ये डाग वगैरे आहे तर हा येत नाही. आणि ज्यावेळेस आपण फुल अशा पद्धतीने तोडतोय तर फुल ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने हे करतो तर त्यावेळेस पाणी निघून जातं, पण पुन्हा फुल हे त्याच्या जागेवर येतो. क्वालिटी शायनिंग चकाकी ही जास्त प्रमाणे यामध्ये आढळते. हा दीड महिन्याचा मी अभ्यास करून तुमच्या इथे खास ही व्हिडिओ काढण्यासाठी आलो होतो. तर अ, मला अ, अजून एक महत्त्वाचा प्रश्न होता की पावसाळ्यामध्ये अ, जो काय आता हा मांडव एकदम साध्या पद्धतीचा आपण केलेला आहे, पण काही शेतकरी असं म्हणतात की नाही आम्हाला मजबूत मांडव करणं गरजेचं आहे, तर त्याबद्दल काय सांगणार?
मुळात ह्या झाडातच ताकद चांगली आहे, फांदी एकदम दणकट असल्यामुळं फांद्या मोडून पडत नाहीत, त्यामुळे याला सुतळी बांधून त्याला बांधायची गरज नाही.
बरोबर, तारकाठी मांडव करायची गरज नाही.
तारकाटे तुम्ही करा, का साईडला बॉक्स करा, साईडला दोरी वाडा जे आत बेडमध्ये पडू नये म्हणून.
बरोबर बरोबर.
मधल्या बाजूला झाड मूळचंच मजबूत आहे, त्याला सुतळीनं बांधणी करायची गरज नाही.
अ, शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण आतापर्यंत झेंडू पीक करत आलोय, तारकाठी मांडव करत आलेलो आहे, पण तुम्ही हे जे काय पुष्पा येलो आहे आर्डर सीड्स कंपनीने बनवलेली जबरदस्त व्हरायटी झेंडूची आहे, तर याला साधा पद्धतीचा मांडव करायचा. कसा? बॉक्स टाईप दोन्ही बाजूनी तुम्ही ह्या ज्या काही रश्श्या आहेत तर ह्या लावू शकता, म्हणजे जो काही तंगूस असेल किंवा नायलॉनच्या रश्श्या असतील ह्या लावू शकताय. बॉक्स टाईप मांडव करा. का करा की पावसाळ्यात जास्त पाऊस झाला तर नॉर्मल प्रमाणात काही, अ, मुळ्या तर ह्या आपल्या हे होऊ शकतात आणि झाड कोलमडू शकतं, त्यासाठी. नाहीतर नाही लावल्या तरी काय हरकत नाही, कारण दणकट असं हे झाड आतापर्यंत मी पहिल्यांदाच पाहिलेलं आहे. अ, तर शेतकरी, अ, अ, तर सर मला एक सांगा की अजून पुष्पा येलो व्हरायटी बद्दल काय सांगणार?
पुष्पा येलो वाढ, उंची, फुटवा जबरदस्त आहे. फुटव्यांची संख्या, कळींची संख्या जास्त आहे आणि आपण इथं बघतोय की कळींची संख्या, फुटव्यांची संख्या एकदम जबरदस्त आहे.
पाहू शकतो आपण.
परत ह्यात उत्पादनाला ही व्हरायटी अतिशय दणकट आहे. शेतकऱ्यांचं मत आहे याचं दोन ते अडीच किलो पातोर आरामात याचं उत्पादन मिळेल पर झाडाला. आणि एकरी आपण आठ ते दहा हजार रोपं लावायला सांगतो, तर आठ ते दहा हजारनं पंधरा ते वीस टन माल तुम्हाला चांगला पिकू शकतोय.
पर झाडाला.
आणि एवढं जर उत्पादन निघालं तर नक्की शेतकऱ्यांना चांगलं पैसे होऊन जातील.
चांगले पैसे होतात. बरं, तर आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की आपले जे काही शेतकरी आहेत, यूट्यूब चॅनल मार्फत जोडले गेलेले शेतकरी आहेत, तर त्यांना हे जे काही आपल्याला ऑर्डर शीटचं आपली नवीन व्हरायटी पुष्पा येलो आहे, तर ही घ्यायची असल्यास तर आपण स्क्रीनवर नंबर देणार आहोत, तर ते फोन करून हे घर बसल्या त्यांना रोपं मिळू शकतात.
ॲक्च्युली ह्या व्हरायटीचं बियाणं पूर्ण नग पुणे नगर, सांगली, पूर्ण महाराष्ट्रात, कर्नाटक, एम पी सगळीकडे गेलेलं आहे. सगळ्या नर्सरीत हे ह्या नर्सरी याची रोपं उपलब्ध आहेत. तुम्ही कोणत्याही नर्सरीत कॉल केला आणि तिथं रोपांची मागणी केली तर तुम्हाला तिथं रोपं उपलब्ध मिळतील.
ओके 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 तर शेतकरी मित्रांनो, झेंडू उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची ही व्हिडिओ खूप महत्त्वाची ठरलेली आहे, कारण सरांनी जसं सांगितलं बाराही महिने झेंडूचं उत्पादन घेऊ शकतो, लागवडही करू शकतो, पण जो काही दसरा, गणपती, दिवाळी यामध्ये झेंडूला मागणी असते, पण बाराही महिने सणवार, उत्सव, लग्न समारंभ, कोणती ना कोणत्या जे समारंभ चालू राहतात त्यालाही मागणी राहते. मग आपण बाराही महिने याची लागवड करू शकतो.
करू शकतो.
बाराही महिने लागवड करून भरघोस उत्पादन मिळवून देणारी पुष्पा येलो झुकेगा नहीं साला ही व्हरायटी आहे. दणकट, रोगाला अतिशय सहनशील आणि पाऊसही झाला तरी तुमचं हे जबरदस्त फुल टिकवण क्षमता याची जास्त प्रमाणे आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला झेंडू लागवड करायची आहे, कशी कराल तर नक्कीच जी पुष्पा येलो या व्हरायटीची अवश्य निवड करायची आहे आणि लागवड करून रेकॉर्ड ब्रेक एकरी भरघोस असं उत्पादन मिळवायचं आहे. ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान. सर, मला तुम्ही इथं येण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.